आपलं akshaykumar patil या ब्लॉग या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत करतो. आज पुन्हा एक व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्या सगळ्यांसाठी. फार हा महत्त्वाचा हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. दहावी पासवर ज्या उमेदवार भरतीच्या शोधात आहेत किंवा जे गव्हर्नमेंट जॉबसाठी जे अप्लाय करणार आहेत अशा लोकांसाठी दहावी पासवर एक महत्त्वाची भरती निघाली आहे. त्या संदर्भात आज हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया पूर्ण माहिती त्याची. स्टा स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत एम टी एस आणि हवालदार पदाच्या एकूण आठ हजार तीनशे सव्वीस जागांसाठी ही भरती निघालेली आहे. यामध्ये प्रमुख दोन पोस्टसाठी ही भरती निघालेली आहे. मल्टीटास्किंग स्टाफ नॉन टेक्निकल आणि हवालदार सी बी आय सी आणि सी बी एन. यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफच्या एकूण चार हजार आठशे सत्त्याऐंशी जागा आहेत आणि हवालदार या पोस्टच्या एकूण तीन हजार चारशे एकोणचाळीस जागा आहेत. अशा एकूण आठ हजार तीनशे सव्वीस जागांसाठी ही भरती निघालेली आहे. या दोन्ही पोस्टसाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे दहावी उत्तीर्ण. यामध्ये जी वयाची जी अट आहे ती एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एम टी एस आणि हवालदार सी बी एन या पोस्टसाठी अठरा ते पंचवीस वर्ष आणि हवालदार सी बी आय सी या पोस्टसाठी अठरा ते सत्तावीस वर्ष. यामध्ये एस सी एस टी उमेदवारांना वयामध्ये पाच वर्ष या ठिकाणी सवलत आहे आणि ओ बी सी उमेदवारांना तीन वर्ष या ठिकाणी वयात सवलत आहे. याची जी फॉर्म फी आहे ते जनरल आणि ओ बी सी उमेदवारांसाठी शंभर रुपये आणि S C S T P W D ex serviceman आणि महिला उमेदवारांना या ठिकाणी फी नाही. यासाठी जो अर्ज करायचा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती एकतीस जुलै दोन हजार चोवीस आहे. या भरतीच्या संपूर्ण माहितीसाठी याचे जे ऑफिशियल Notification आहे त्याचे लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. त्या लिंकवर क्लिक करून याचं तुम्ही Notification डाउनलोड करून बघू शकता. Notification पूर्ण वाचून मगच या भरतीसाठी अर्ज करा अर्ज करा. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Thank you.